स्टाफ सिलेक्शनमार्फत एक नोटीस आलेली आहे. संपूर्ण माहिती तुम्हाला या व्हिडिओमध्ये मी देणार आहे, त्यामुळे हा व्हिडिओ तुम्ही कंटिन्यू पूर्ण बघा. ठीक आहे, तर व्हिडिओला आपण सुरुवात करूया. बघा, तर बघू शकता मित्रांनो तुम्ही इथं जे स्टाफ सिलेक्शन आहे, ठीक आहे, त्यांनी एक नोटीस दिलेली आहे जे तुमचे आता निवडणुका चालू होणार आहे, ठीक आहे, एक जूनपासून. त्यामुळे त्यांनी जे तुमचे जे डेट आहेत परीक्षेचे डेट त्या पुढे ढकलण्यात आलेले आहेत. तर तुम्ही संपूर्ण माहिती तुम्हाला या व्हिडिओमध्ये मी देणार आहे, त्यामुळे हा व्हिडिओ तुम्ही कंटिन्यू पूर्ण बघा. आणि अजूनपर्यंत जर तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या आणि शेजारील घंटीच्या बेल आयकॉनला प्रेस करून ऑल not ते सिलेक्ट करा. तर बघू शकता तुम्ही कोणकोणते पदे आहेत. तर तर बघा मित्रांनो, इथं एक्झाम नेम देण्यात आलेले आहे Junior Engineering Civil Mechanical Electrician and Quantity Surveying and Contracts Explanation दोन हजार चोवीस. बघू शकता तुम्ही इथे सी बी एस सी. तर इथं प्रेझेंट डेट देण्यात आलेले आहे आणि जे रिसिव्ह डेट आहे ते बघू शकता तुम्ही पाच सहा सात जून. ठीक आहे, चार जूनला तुमचा लोकसभेचा निकाल आहे, त्यामुळे इथं त्यांनी डेट दिले आहेत. तर selection post examination phase second दोन हजार चोवीस पे पेपर बघू शकता सी बी ई सहा सात आठ मे दोन हजार चोवीस. ठीक आहे, प्रेझेंट डेट आहे त्या. आणि मित्रांनो इथं बघू शकता की चोवीस पंचवीस सव्वीस जून इथं बघू शकता तुम्ही. ठीक आहे, रिसिव्ह डेट. सब इन्स्पेक्टर इथं बघू शकता Delhi Police and Central Arm Force Examination दोन हजार चोवीस इथं पेपर बघू शकता. सी बी ई बघू शकता नऊ दहा तेरा मे दोन हजार चोवीस. इथं बघू शकता सत्तावीस अठ्ठावीस आणि एकोणतीस जून बघू शकता मित्रांनो. या ज्या तारखा आहे या पुढे ढकलण्यात आलेल्या आहे. तसेच मित्रांनो पुढे बघा, Combine Higher Secondary ten plus two level examination दोन हजार चोवीस पेपर सी बी इथं बघू शकता लेवल फर्स्ट. तर मित्रांनो फर्स्ट सेकंड थर्ड फोर्थ तर इथं जुलैच्या ज्या तारखा आहेत त्या देण्यात आलेल्या आहे. तसेच मित्रांनो हे त्यांनी नोटीस बोर्ड देण्यात आलेलं आहे. तसंच तुम्ही त्यांची जी साईट आहे मित्रांनो टॉप सिलेक्शनची, त्या साईटवर जाऊन सन तुम्ही व्यवस्थित आपल्या तारखा चेक करत राहायचे. ठीक आहे, तर मित्रांनो असेच नवनवीन व्हिडिओने लेटेस्ट माहिती बघण्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त या व्हिडिओला शेअर आणि लाईक करा. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.